जगप्रसिद्ध शरिरसौष्ठवपटू सुहास खामकर यांनी नुकतेच भिवंडी तालुक्यातील मराडेपाडा येथील छत्रपती शिवाजी महाराज मंदिर येथे भेट दिली आणि शुभ आशीर्वाद घेतले. फिल्म जगतात सुहास खामकर यांनी पदार्पण केले असून ड्रग्ज तस्करी विरोधात I P S police अधिकारी म्हणून परदेशात जाऊन लढा देतात. यापूर्वी ते छत्रपती शिवाजी महाराज मंदिर येथे येऊन दर्शन घेतात, त्याचे चित्रीकरण करण्यात आले. यावेळी फिल्म दिग्द दिग्दर्शक साकार प्रकाश राऊत, निर्माता पंकज प्रभाकर राऊत उपस्थित होते. यावेळी शिवक्रांती प्रतिष्ठानचे संस्थापक राजूभाऊ चौधरी, गुरुवर्य कैलास महाराज निश्चिते, श्रीकांत गायकर व प्रतिष्ठानचे सर्व उपस्थित विश्वस्त व सदस्य यांच्या वतीने शरिरसौष्ठवपटू सुहास खामकर, दिग्दर्शक, निर्माता यांचे स्वागत सन्मान पार पडले. तसेच निर्माणाधीन मंदिराबाबत माहिती देखील देण्यात आली.
महाराष्ट्राला छत्रपती शिवराय कळावेत हाच कदाचित दैवाचा, छत्रपती शिवरायांचा, आई भवानीचा उद्देश असेल. त्यामुळेच अर्थ प्रोडक्शनच्या माध्यमातून एक नवीन मूवी या ठिकाणी शूट होते आहे. या मूवीमध्ये सन्माननीय सुहासजी खामकर साहेब हे प्रमुख भूमिका या ठिकाणी निभावत आहेत. आदरणीय राजूभाऊ चौधरी यांच्या समवेत या ठिकाणी आज या मूवीचे डायरेक्टर, निर्माते ही सगळी टीम उपस्थित आहे. छत्रपती शिवाजी महाराज मंदिराच्या माध्यमातून या फिल्मसाठी खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो आणि महाराष्ट्रातील सर्व शिवभक्तांना व महाराष्ट्रातील सर्व कलाकार आपल्या सगळ्यांना विनंती करतो की ही येणारी जी मूवी आहे ती आपण सर्वांनी पाहायची आहे. या मूवीच्या प्रोडक्शन टीमला छत्रपती शिवाजी महाराज मंदिराच्या माध्यमातून, वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून खूप खूप शुभेच्छा देतो. आपली ही मूवी नक्कीच यशस्वी होईल. महाराष्ट्र या फिल्मला डोक्यावर उचलून घेईल, कारण ही फिल्म ऐतिहासिक, आध्यात्मिक आणि सामाजिक विषय घेऊन समाजापर्यंत आलेली आहे. त्यामुळे मंदिराच्या वतीनं आपल्या सगळ्यांचं खूप खूप कौतुक. आदरणीय सुहासजी खामकर साहेबांसारखं एक नेतृत्व या मूवीमध्ये आपली प्रमुख भूमिका निभाव निभावत आहे. राजूभाऊ चौधरी यांच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही आपल्याला शुभेच्छा देतो आणि यशस्वी मूवी होईलच याबद्दल तीळ मात्र शंका नाही, कारण छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिरामध्ये या ठिकाणी या फिल्मचं शूट होत आहे. तसेच पहिला शूट या ठिकाणी मुहूर्ताचा होतो आहे. असं म्हणतात की छत्रपतींचं आणि आई भवानीचं कार्य घेऊन महाराष्ट्रामध्ये जे जे पण आज कार्य झालेलं आहे त्या कार्याला शिवरायांनी यशाच्या उत्तुंग शिखरावर नेऊन ठेवलेलं आहे. त्यामुळे या फिल्मला रायगडासारखी भव्यता, छत्रपती शिवाजी राजांच्या स्वराज्यासारखी दिव्यता प्राप्त हो अशी या मंदिराच्या वतीनं, शिवक्रांती प्रतिष्ठानच्या वतीनं शुभेच्छा देतो. जय शिवराय.
तर आपण सहा वर्षापूर्वी या मंदिराच्या भूमिपूजनाच्या सोहळ्यासाठी या ठिकाणी आला होता. आज परत या सहा वर्षापूर्वी आपण जो काही घडलं होतं त्या आज परत आपण या ठिकाणी आलात, काय सांगू शकाल या मंदिराच्या बाबत?
अ, खरोखर सहा वर्षानंतर आज या ठिकाणी आलो आणि आल्यानंतर खरोखर म्हणजे शिवमय सगळं इथं करून टाकलेलं आहे राजूभाऊंनी. आणि इथे आल्यानंतर खरोखर महाराष्ट्रातलं पहिलं शिवछत्रपतींचं मंदिर बनलेलं आहे आणि मला वाटते काहीच दिवसांमध्ये आता या मंदिराचं उद्घाटन आहे. तर कुठेतरी आमच्या असंख्य शिवप्रेमींचं स्वप्न कुठेतरी पूर्ण होणार आहे असं मला वाटतंय. आणि ह्या कार्यासाठी राजूभाऊ आणि त्यांच्या पूर्ण टीमला माझ्याकडून खूप साऱ्या शुभेच्छा. ज्या वेळेला ओपनिंग असेल त्यावेळेला तर असणारच आहे, पण त्याच्या अगोदर मला वाटतं माझ्या एक दोन व्हिजिट आणखीन होतील. तर राजूभाऊ, तुम्हाला आणि तुमच्या पूर्ण टीमला माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून, माझ्या मित्रमंडळीकडून, सर्वांकडून खूप साऱ्या शुभेच्छा. जय शिवराय.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय भवानी, हर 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 हर. प्रकाशजी राऊत सर, तुमचं या छत्रपती शिवाजी महाराज मंदिराच्या ठिकाणी आज पहिल्यांदाच छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिराची शूटिंग होत आहे. आपण या ठिकाणी तुमचं छत्रपती शिवाजी महाराजांना शिवक्रांती प्रतिष्ठानच्या वतीनं तुमचं खरोखर मनापासून धन्यवाद. आपण या ठिकाणी काय सांगू शकाल या ठिकाणी?
हे सगळं जे घडतंय ना ते शिवराय घडून आणत आहे, मला एवढं समजतं. इथं या जमिनीमध्ये, या वास्तूमध्ये जी ऊर्जा आहे ना ती काहीतरी वेगळीच आहे. जी आम्ही बऱ्याच जागेवर जातो, म्हणजे इंडियाच्या बाहेर जातो शूटिंग करायला इकडे तिकडे, पण ते सगळं केल्यानंतर इकडे आल्यानंतर एक वेगळी एनर्जी, वेगळी ऊर्जा जी जाणवते ना ती मला पूर्ण मी तेरा ते चौदा कंट्रीजमध्ये शूट केलंय, त्याच्यानंतर मी हे बोलतोय की तशी जी ऊर्जा, ती एनर्जी कुठेच मला सापडली नाही, ती मला इकडे सापडली, आपल्या महाराष्ट्रात सापडली. आणि ती ऊर्जा जमिनीत वास्तूत तर आहेतच, पण या लोकांमध्ये सुद्धा ती एनर्जी लोकांमध्ये. आज राजू भाऊंनी जी टीम बनवली आहे, जे त्यांच्या डोक्यात संकल्पना आहे, म्हणजे हे डोक्यात येणं हे देवाची कृपा आहे. सगळं हे देव घडून आणतोय, शिवरायांचा आशीर्वाद आहे. आणि असंच तुम्ही पुढे जावा. आणि एक हे पहिलं सुरुवात आहे, असे असंख्य मतलब असंख्य मंदिर आपल्याला महाराष्ट्रात शिवरायांची घडून आणायचे, एवढंच मनापासून मी बोलतो. आणि धन्यवाद तुमच्या सर्व टीमला आम्हाला सहकार्य केल्याबद्दल. Thank you very much.
Sir, Jai Shivray.
Jai Shivray.
पहिल्या दिवशी म्हणजे ज्या दिवशी भूमिपूजन झालं त्या दिवशी सुद्धा तुम्ही उपस्थित होतात हे मला माहिती आहे.
हो हो.
आणि आज ही वास्तू उभी झाली आहे, या छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबा मंदिराबाबत आपण काय सांगू शकाल?
हा, सर्वप्रथम मी तुम्हाला सांगू इच्छितो, मी सुद्धा एक शिवभक्त आहे. ज्यावेळेस आपल्या भूमिपूजन झालं तेव्हा राजूभाऊंनी मला सांगितलं होतं की आपल्या कार्यक्रमाचा असं असं मंदिर आपण स्थापन करतो, तिकडे आपण भूमिपूजन करतोय. मग भाऊंना मी सांगितलं की माझे सहकारी मित्रच आहेत सुहास खामकर दादा, तर भाऊंना म्हणालो की आपण त्यांना आणायचं का? भाऊ म्हणतात की ठीक आहे, आपण तू आणत असतील तर आपण साहेबांना, सुहास सरांना भेटूया. मग भाऊ आणि आम्ही प्रत्यक्ष कर्जतला गेलो, सुहास सरांची आम्ही भेट घेतली, त्यांना इन्व्हिटेशन दिलं आणि त्यानंतर इथे भूमिपूजनाला कार्यक्रमाला सुहास सर आणि आम्ही इकडे उपस्थित होतो. आज सहा वर्ष झाले. सहा वर्ष झाल्यानंतर आम्ही फिल्म लाईनमध्ये काम करतो. भाऊंना आम्ही आधी परिचय दिलेलाच होता की आम्ही फिल्म लाईनमध्ये काम करतो आणि सुहास सरांना घेऊन आम्ही एक फिल्म बनवतोच आहे. त्याच्यावर आमचं ओव्हरऑल काम चालूच होतं. मी, साकार, सुहास सर चालू होतं. त्याच्यानंतर आता कोरोना काळ आला. कोरोना काळानंतर आम्ही भरत म्हणजे शून्यातून इथपर्यंत पोहोचलो आणि एक नवीन फिल्म आम्ही एक्झिक्यूट केली आणि आमच्या हिंदी फिल्मचं आम्ही सुरुवात केली आणि सुरुवात केल्यानंतर फिल्मचं आमचं सगळं शूटचं वगैरे सगळं झालं. आणि जसं साकार म्हणा म्हणाला की ही शिवरायांचीच इच्छा आहे की इथे शिवभक्तांनी यावं. दादाही शिवभक्त आहेत, राजूभाऊ शिवभक्त आहे, मी शिवभक्त आहे, आम्ही शिवविचार आहेत. शिवविचारांनी आमच्या राजूभाऊ आमच्या मनात संकल्पना आली की आपल्या राजूभाऊंचं शिवमंदिर इकडे आहे. महाराष्ट्रातलं पहिलं शिवमंदिर आहे की ते कुणाच्या म्हणजे माथ्यातच आलेली नाही घटना की बाबा आपण शिवमंदिर बांधावं. आणि शिवक्रांती प्रतिष्ठानच्या वतीने शिवमंदिर बांधायची संकल्पना राजूभाऊंकडे आली. राजूभाऊंनी एवढं मोठं शिवमंदिर बांधलं तर मी एक फिल्म मेकर आहे, आम्ही आमच्या मनामध्ये आलं की नाही भाऊ आपण हे शिवमंदिर आपलं बनतंय तर हे आपल्या फिल्मच्या माध्यमातून आपण इकडे चित्रीकरण केलं तर चालेल का? भाऊंनी कुठलाही विचार न करता मला क्षणात सांगितलं, पंकज तू शिवभक्त आहे, तुझा प्रोजेक्ट आहे तर तू काहीतरी चांगलंच करणार. मग भाऊंना मी पटवून दिलं की भाऊ आपलं शिवमंदिरामध्ये चित्रीकरण कुठल्याही प्रकारचा प्रपोगंडा नाहीये, मेलोड्रामा वगैरे काही नाहीये. आमच्या फिल्मचे जे नायक आहेत माननीय श्री सुहासदादा खामकर, हे I P S officer आहेत, ते त्या मुख्य भूमिकेत काम करतात आहेत. ते आपल्या शिवमंदिराचं चालू काम करण्यासाठी भेट देणार, चालू काम करण्यासाठी ते भेट देणार, ते खास करून तुमची भेट घेणार, कमिटीची भेट घेणार, तुमच्याशी चर्चा करणार आणि चर्चासत्र आपण फिल्ममध्ये चित्रीकरण करू. आणि या चित्रीकरणामध्ये आपलं मंदिर जेवढं महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये, देशाच्या बाहेर दाखवण्याचा प्रयत्न करू तेवढं आम्ही आमच्या फिल्मच्या माध्यमातून सहकार्य करून आपण पूर्ण जगामध्ये ही फिल्म आणि हे मंदिर आपण पोहोचवण्याची भावना आम्ही राजूभाऊंकडे ठेवली आणि राजूभाऊंनी आम्हाला तत्काळ याची परमिशन दिली. मी अर्थ स्टुडिओकडून शिवक्रांती संघटना पूर्ण महाराष्ट्र राज्य आणि राजूभाऊ यांचे मी ऋण मी पूर्ण आयुष्यात नाही विसरणार की त्यांनी माझ्यासारख्या एका मुलाला की या एवढ्या मोठ्या पुण्यभूमीवर, पावनभूमीवर मला एक फिल्मचं चित्रीकरणाची मला परमिशन दिली. धन्यवाद राजूभाऊ, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय.